त्यावेळेचा संपर्क प्रमुखाने हे पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी त्यावेळेस संजय राऊतांक होती माझ्यासारख्या शिवसैनिकाला गेले वीस वर्ष खडपसर सारख्या मतदारसंघामध्ये शिवसेनेचा बाले किल्ला कायम त्या ठिकाणी राखला होता आणि माझ्यासारख्या शिवसैनिकला स्थायी समिती सदस्य शहर शहराध्यक्ष पदासाठी पंचवीस लाखासारखी मागणी त्या ठिकाणी केलेली आहे आणि पाच लाखाची एंट्री बी त्या ठिकाणी त्यावेळेस झालेली आहे म्हणून मला अंड पिल्ल काढायला लावू नका जे काय बेताल वक्तव्य संजय राऊतांनी निलमताई गोरेवर केलेलं आहे ते निलमताई गोरेचा अपमान नसून तर महाराष्ट्रातल्या तमाम महिलांचा अपमान आहे त्यामुळे त्याचा जाहीर निषेध त्यावेळेसचे संपर्क प्रमुख होते बाळा कदम त्याचे काही चेले होते त्यावेळेस त्यांनी पंचवीस लाखाची मागणी या ठिकाणी केली होती पाच लाख रुपयाची बी एंट्री त्या ठिकाणी झालेली आहे म्हणून काही गोष्टी स्थायी समितीच्या सदस्य पदासाठी काही नगरसेवकांना किती फंड द्यावा लागत्या ला या सगळ्या गोष्टी आम्हाला माहिती आहे परंतु जे काय बेताल वक्तव्य या ठिकाणी संजय राऊतांनी महिलांवर केलेलं आहे त्याचा आम्ही या ठिकाणी पुणे शहर शिक्षण बघा त्यांना द्यावं लागलं नसेल पण बाकीच्या काय द्यावं लागलं असेल ते त्यांना माहिती परंतु जे आमच्या संघ आहे ते आम्ही आता तुम्हाला सांगितलं म्हटले ना की मला आपण मर्सरीस वगैरे द्यायला लागत होते मातुश्रीला आमदार वगैरे हे काय तुम्ही त्याचं समर्थन समर्थन कर आमच्यासारखं मागितलं वरती नक्कीच मागितलेलं असं ना आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मागितलं असेल तर काही शिव सैनिकच्या वेळेस वगैरे घटने असलेले तुमचे तर त्याला पुढं पक्ष पण काय मागितलं असंल माझ्यासारख्या शिवसैनिकेला शहर अध्यक्ष सहाय्य समिती सदस्य अशा अनेक शिवसैनिकांना मोठी मोठी पदं घ्यायची असं ना काही ना काही द्यावं लागायचं म्हणून या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहे म्हणून आम्ही या ठिकाणी आज जे काय वक्तव्य केलं त्याचा जाहीर निषेध संजय राऊतांनी त्या ठिकाणी केलेला आहे संजय राऊतांनी दोन दिवसापूर्वी उपसभापती निलमताई गोरे यांच्यावर जे खालच्या भाषेवर जे वक्तव्य केलेलं आहे ते फक्त निलमताई गोरेंवर नसून तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या महिलांचा अपमान त्या ठिकाणी संजय राऊतांनी केलेला आहे रोज सकाळी उठून काहीतरी बोलायचं आणि महाराष्ट्रामध्ये काहीतरी घडवायचं अशाच पद्धतीने एक दोन दिवसापूर्वी संजय राऊतांनी जे बेताल वक्तव्य केले त्याचा पुणे शहर शिवसेनाच्या वतीने या ठिकाणी सर्वात प्रथम जाहीर निषेध केलेला आहे मला आम्ही काही दिवस काही दिवस मीही पुरीच्या शिवसेनेमध्ये काम केलेलं आहे मला सुद्धा अंडी पिल्ले या ठिकाणी माहिती आहे माझ्यासारख्या सुद्धा कार्यकर्त्याला काही शिवसेनेच्या नगरसेवकांना स्थायी समिती सदस्यासारखं पद आसन हे मिळवण्यासाठी सुद्धा काय ना काय ते द्यावं लागायचं त्यामुळे हे अंडी पिल्ले सगळी आम्हाला माहिती आहे काही गोष्टी आम्हाला बोलून दाखवू नका परंतु जे काही बोललेलं आहे संजय राऊतांचं त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध केला आहे भविष्यात अशा गोष्टी जर संजय राऊतांनी आमच्या बहिणींवर केलं तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही या ठिकाणी करू या ठिकाणी पुणे शहरात संजय राऊत जर फिरले त्याला आम्ही कदापित शिवसेना पक्ष त्या ठिकाणी काळ फासून त्यांना फिरून देणार नाही आणि त्याचा जाहीर निषेध आम्ही पुणे शहराचे होते या ठिकाणी केलेला आहे होता ते तुम्हाला सर्वांना माहिती आहे त्यामुळे ते पैसे कोणाक जाणार होतं काय जाणार होतं हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे त्यामुळे त्यांनी जे काय पैसे त्यावेळेस त्याच्या चेल्याकून कोण मागितलं होतं माझ्या सारख्या नव्हत्या अनेक शिवसेनेकडून वेगवेगळे पद देण्यासाठी या गोष्टी घडत होत्या संपर्क प्रमुख त्यावेळेस बाळा कदम होते त्यावेळेस पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी संजय राऊतांकडे होती आणि त्याच्या चेहऱ्याने पैसे मागितलं होतं साई समिती सारखे पद शे राहते अनेक जणांना मागितले मलाच नाही तर अनेक जणांना मागितलेलं आहे त्यामुळे त्याचा जाहीर निषेध त्या जाम आमच्या माता बहिणींचा अपमान या ठिकाणी संजय राऊतांनी केलेला आहे त्याचा आज या ठिकाणी जाहीर निषेध पुणे शहराच्या वतीने केलेला आहे